नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रातील टॉप कांदा बाजार समित्यांचे ताजे कांदा भाव पाहणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजे आम्ही टाकलेले सर्व अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी कांदा मंडी लासलगाव बाजार समितीपासून सुरुवात करूया. लासलगावमध्ये आज लाल कांद्याची मोठी आवक असून दर अकराशे रुपये ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान व्यवहार सुरू आहेत आणि सर्वसाधारण दर सध्या अठराशे रुपयांच्या आसपास आहे. यानंतर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आज कांदा बाराशे रुपये ते पंचवीसशे रुपये दरम्यान विकला जात असून सरासरी दर सतराशे पन्नास ते एकोणावीसशे रुपयांपर्यंत आहे. नाशिक बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक चांगली असून किमान दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये, तर सर्वसाधारण दर सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आता वळूया पुणे बाजार समितीकडे. पुणे मार्केटमध्ये आज कांद्याचे दर बाराशे रुपये ते तेवीसशे रुपये दरम्यान असून सरासरी दर अठराशे रुपयांच्या आसपास आहेत. मुंबई कांदा बटाटा मार्केट म्हणजेच वाशी मार्केटमध्ये आज कांदा तेराशे रुपये ते सव्वीसशे रुपये दरम्यान विकला जात असून सरासरी दर दोन हजार रुपयांच्या आसपास आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची मोठी आवक असून किमान दर आठशे रुपये, जास्तीत जास्त बावीसशे रुपये, तर सर्वसाधारण दर चौदाशे रुपये आहे. नगर अहमदनगर बाजार समितीमध्ये आज कांदा नऊशे रुपये ते एकवीसशे रुपये दरम्यान असून सरासरी दर पंधराशे ते सोळाशे रुपये आहे. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये कांदा सातशे रुपये ते दोन हजार रुपये दरम्यान असून सर्वसाधारण दर तेराशे रुपयांच्या आसपास आहे. सांगली बाजार समितीमध्ये आज कांद्याचा भाव आठशे रुपये ते बावीसशे रुपये दरम्यान असून सरासरी दर चौदाशे रुपये आहे. आणि शेवटी कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा सातशे रुपये ते एकवीसशे रुपये दरम्यान विकला जात असून सरासरी दर तेराशे रुपये ते चौदाशे रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील टॉप बाजार समित्यांचे कांदा भाव. तुमच्या भागातील बाजार समितीचा भाव जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.